नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या सी ए marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. स्वारगेट अत्याचार प्रकरणात खळबळजनक खुलासा झालेला आहे. तिच्यावर बलात्कार करायचाच नव्हता, पण नेमकं पुढे काय आरोपीने सांगितलं आहे हे जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या C M marathi news चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन आलेले व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुण्यातील स्वारगेट बस स्थानकात एका तरुणीवर झालेल्या अत्याचार प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. या प्रकरणी पुणे पोलिसांनी शुक्रवारी मध्यरात्री मोठी कारवाई करत नराधम आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत. आरोपीला शुक्रवारी न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने त्याला बारा मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. आरोपी जेरबंद झाल्यानंतर आता या अत्याचार प्रकरणात नवनवी माहिती समोर येत आहे. आरोपीला संबंधित पीडित तरुणीवर अत्याचार करायचाच नव्हता अशी नवी माहिती पोलीस चौकशीतून समोर आली आहे. खरं तर आरोपी रात्रभर बस स्थानकात फिरायचा आणि सावज हेरायचा. एकटी महिला दिसली तर तिचा विश्वास संपादन करून तिच्यावर लैंगिक अत्याचार करायचा. घटनेच्या दिवशी आरोपीनं अशा एका तरुणीला आपल्या जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न केला होता. गोड बोलून आरोपीनं तिचा विश्वास संपादन केला होता. याच तरुणीवर आरोपीला बलात्कार करण्याचा विचार होता. मात्र संबंधित तरुणी वेळीच सावध झाली. तिने सतर्कता दाखवत घटनास्थळावरून काढता पाय घेतला. या तरुणीवर अत्याचार करण्याचा डाव फसल्यानंतर आरोपीनं दुसऱ्या तरुणीला आपल्या वासनेचा शिकार बनवल्याची खळबळजनक माहिती समोर आली आहे. त्या रात्री नेमकं काय घडलं होतं हे देखील आपण सविस्तर जाणून घेऊया. सव्वीस फेब्रुवारीला पहाटे सव्वीस वर्षीय पीडित तरुणी स्वारगेट बस स्थानकावर आली होती. तिला सातारा जिल्ह्यातील फलटणला जायचं होतं. हा तिचा नेहमीचा मार्ग होता. स्वारगेट बस स्थानकात फलटणला जाणारी बस कुठे लागते याची माहिती तिला चांगलीच होती. त्यानुसार पीडित तरुणी पहाटे पाच वाजता फलटणची बस ज्या ठिकाणी लागते त्या ठिकाणी बसली. यावेळी नराधम आरोपी त्या ठिकाणी आला. त्याने पीडितेला ताई म्हणत तिच्याशी संवाद साधायला सुरुवात केली. कुठे जायचं आहे अशी विचारपूस केली. यावर पीडितेनं आपल्याला फलटणला जायचं असल्याचं सांगितलं. यानंतर आरोपीने फलटणला जाणारी गाडी इथे लागत नाही, दुसरीकडे बस लागली आहे अशी खोटी बतावणी केली. यावर सुरुवातीला तरुणीचा विश्वास बसला नाही, पण आरोपीनं तरुणीला विश्वासात घेतलं आणि पलीकडे फलटणला जाणारी बस लागल्याचं सांगितलं. तसेच मी तुला सोडायला येतो असंही आरोपी म्हणाला. यानंतर तरुणीने आरोपीवर विश्वास ठेवला आणि ती आरोपीसोबत आडबाजूच्या उभ्या असलेल्या एका शिवशाही बसजवळ गेली. या ठिकाणी गेल्यानंतर आरोपीनं पीडितेला त्या शिवशाही बसमध्ये चढण्यास सांगितलं. आतमध्ये अंधार असल्याने पीडितेनं आत जायला नकार दिला. यावर आरोपीनं सांगितलं की गाडीची लाईट बंद आहे, आतमध्ये साताऱ्याला जाणारे प्रवासी झोपलेत, मोबाईलचा टॉर्च लावून आतमध्ये जाऊन बस. यानंतर पीडित तरुणी मोबाईलचा टॉर्च लावून आतमध्ये चढली. यानंतर आरोपीही तिच्या मागे मागे बसमध्ये चढला आणि त्याने पीडितेवर दोन वेळा लैंगिक अत्याचार केला. तर या घटनेनुसार नशीब बलवत्तर म्हणून पहिली तरुणी सुखरूप सुटली, पण दुसरी तरुणी मात्र या नराधमाची शिकार झाली. तर या दुर्दैवी घटनेबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे कमेंटद्वारे नक्कीच कळवा. अशीच नवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या C M marathi news चॅनलला सबस्क्राईब देखील आवर्जून करा. शेजारचं बेल बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.